म्हणजे बदलता.
नाही, बदललेली आता बरीचशी उदाहरणं मला फोन येत आहेत. पाच हजार दहा हजार ॲडव्हान्स दिला आणि रेट ठरला आणि परत रेट पडला म्हणून सांगितलं रेट कमी करा. आणि
आणि ते पण सर, आणि आपली भाषा काय होते, एक डाक चालवणार, दोन डाक चालवणार, ते ते काय नाही, म्हणजे ते एकदम विचित्रच काम करता इथं. आणि किती बोलणार हो सर, एक एक फळतं काय काट्यावरती मोजून नाही, शंभर प्लस भाषा झाली ना तरी नाही घेत ते सर.
हो. हो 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 हो.
कंटाळून जातो अक्षरशः आपण. मजुरांकडे बघावं, कमाल त्यांच्या इथं टाकून आणावं, एकदम कंटाळून म्हणतो चला या या वर्षी ना सर सरांकडे सर्व माल डायरेक्ट गाडी करून घेऊ आणि तिकडे पोहोचू.
एक लक्षात घ्या, मी आम्ही जे उत्तर महाराष्ट्रात मार्केट चालू केलं असेल नाशिक, हे केवळ आणि केवळ जागेवरती खरेदी वाढली होती.
बरोबर.
मार्केटला काही शेतकऱ्यांना पटत नव्हतं, म्हणून जागेवरचा शेतकरी मार्केटपर्यंत आणण्यासाठी आपण हे मार्केट चालू केलेलं आहे.
बरोबर. हो हो.
आलं लक्षात. आता जे तुम्हाला हवं हवंसं वाटणारं मार्केट आता नाशिकमध्ये झालंय, तुमच्या जवळ झालंय. तुम्ही पुण्यापर्यंत येऊ शकत नव्हता.
हा, जवळच आहे सर. हो हो. नाही नाही, पुण्यापर्यंत नाही, खूप लांब होतं. हा.
पुणे लांब होतं म्हणून ते मार्केट केलेलं आहे. पण पुण्यात सुद्धा धुळ्याहून लोक येत होते आमच्याकडं, पण त्यांच्या आग्रहास्तव आपण तिकडे आलेलो आहे तुमच्या धुळे जिल्ह्याकडे.
बरोबर बरोबर.
हम्म. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. शेवट मी तुम्हाला नेहमी सांगतोय की माझा बाप व्यापारी नव्हता, माझा बाप पुढारी नव्हता, माझा माझा बाप शेतकरीच होता.
हो. खरंच खरं आहे शेतकरी. पण एक आहे सर, खरंच कल्याण क- शेतकऱ्यांसाठी दुसरा देव तुम्हीच आहेत.
हम्म. <laughs>
खरंच कल्याणच हो सर, तुमचं आयुष्य बदलून सांगतो डायरेक्ट, खूप कल्याणच होऊन जाईल तुमचं. खूप दिलासा देताय हो सर तुम्ही.
आम्हाला फक्त दुवा दुवा पाहिजे, बाकी काय नको. परमेश्वरांनी आमच्या शेतकऱ्याला ताकद द्यावी एवढी मला माझी मानसिकता बदलून ठेवावी की नाही तुला अजून हे काम करायचं मी तेवढं करत राहणार.
सर आम्हाला माहिती पण नव्हतं हो, हे असं असं होतं ना, असं असं तुम्ही खूप जागृत केलं.
नाही नाही, आता हे मी आता मला उद्या सांगावं लागेल केडी चौधरींचं नाव घेऊन किंवा केडी चौधरीचं नाव बदलून करून अशी अशी जागे ठिकाणी मार्केट चालू झाले आणि आडगाव सोडून अमुक अमुक ठिकाणी गेले.
हा, मी तेच बोलतोय सर, एवढं क- करा ना तुम्ही प्रत्येक क्लिप मध्ये ए- एवढा एक पॉइंट ठेवाच तुम्ही, प्रत्येक क्लिप मध्ये ठेवा एक पॉइंट.
नाही, मला बऱ्याचशा शेतकऱ्यांनी फोन केल्यात, शेठ हैराण झालोय आम्ही फोन करून.
हा सर, दिवसाने दोनदा फोन येतो त्यांचा, एक नाही दोन देव दोन दिवस दोन माणसाचा फोन येतो, आमचा नंबर सेव्ह करून घ्या, त्यांच्याकडे किती लोक आहेत नाही काय आहे.
लोक किती बी असतील हो, पण आता आपली मानसिकता जर बदलायची असेल तर आम्हाला पैसेच वाढले पाहिजे तरच आमची मानसिकता बदला बदलणार आहे. आणि ते फक्त केवळ आणि केवळ इतक्या वीस वर्षात काम केलं म्हणून आपल्याकडे शेतकरी वर्ग जॉईंट आहे आणि व्यापारी वर्ग जॉईंट आहे.
बरोबर. बरोबर.
हा, त्यामुळे काळजी करू नका. मी लागलं तर तुमच्या धुळे जिल्ह्यात सुद्धा आपल्या शेतकऱ्यांना जागृत करण्यासाठी येईल. त्या दिवशी जळगाव जिल्ह्यात गेलो होतो.
हो सर, आमचा तर पाच जणांचा प्लॉट आहे. खूप मान एकच नंबर काम जर होईल तुम्ही इथं आ- आले ना, विषयच नाही.
मी एक माणसासाठी मी एक माणसासाठी बीड जिल्ह्यात त्या दिवशी दोनशे किलोमीटरचा प्रवास केला.
हा हा तुम्ही बोलले, हा क्लिप बघितली मी हा.
तुम्ही पाच म्हणजे माझ्यासाठी पाच पांडव आहात.
बरोबर.
हा, मी धुळे जिल्ह्यात सुद्धा येऊ शकतो. मला माझ्या शेतकऱ्याला जागृत करायचे आणि महाराष्ट्र मा, अं, मा- माझा म्हणतो, तर मग माझ्या महाराष्ट्रात फिरायला मला अडचण काय?
माझा चुलत भावाचा प्लॉट आहे सर, एक डाग पण नाही त्या त्याच्या प्लॉटमध्ये, तेल्या पण नाही, एक डाग पण नाही.
हा. हम्म हम्म. हा,
दोन हजार झाडांचा प्लॉट आहे सर.
काही अडचण नाही.
हम्म.
मी एक लक्षात घ्या, एका शेतकऱ्यासाठी राजस्थान मार्केट मध्ये मार्केट टाकलं, कारण तो राजस्थानमधून शेतकरी आला होता, प्रदीप कुमार जैन म्हणून. आणि मी राजस्थानात अख्खं मार्केट उभं केलं, कारण तो आयसर घेऊन इथपर्यंत आला होता.
बरोबर. बरोबर.
आणि एक ढोलू कंपनी गुजरातमधून आमच्याकडे आली होती, म्हणून एक मार्केट गुजरातमध्ये टाकलेलं आहे.
हो.
तर माझी एक इच्छा आहे की मी आलो नाशिकला एवढ्या आठवड्यात, तर मी धुळे जिल्ह्यात सुद्धा राऊंड मारेल. आणि मला पाचशे लोक नको, पाच लोकात चालेल, एक माणसासाठी सुद्धा मी जाईल. कारण उ- उद्या तिथं पाचशे लोकांची शेती झाली पाहिजे.
बापरे. बरोबर बरोबर.
हो, हेच माझं स्वप्न आहे आता.
काय वांधा नाही सर. मी हे पाऊस अ, ठीक, मी चार पाच दिवस थांबतो आम्ही सर्वजण.
पाच दिवस थांबा, पाच दिवस थांबा. हा, बाजार बाजार पडणार नाही, बाजार वाढणारच.
ठीक आहे ठीक आहे सर.
च जोडतो मी नेहमी.
ठीक आहे सर. आमचा ते तीन चार माझा स्वतःचा तीन प्लॉट आहेत आता, बाकीचं काढतो आम्ही मग पाच दिवसानंतर, बाकीचे पंधरा ऑगस्टानंतर काढतो.
चालेल चालेल चालेल. चालेल चालेल. साक्री तालुका, धुळे जिल्हा.
हा हा साक्री तालुका नाडसं गाव आहे सर.
कोणतं गाव?
नाडसे नाडसे, साक्रीपासून मालपूर कासारे हा.
नाडशे. ठीक आहे, नाडशे. मी तुम्हाला नाशिकमध्ये आल्यावर फोन करेल. मी आहे पुढच्या आठवड्यात नाशिकला.
हो हो, ठीक आहे सर. हा नंबर सेव्ह करून घ्या आणि फक्त प्लीज करून एक फोन उचलत जा, म्हणजे आम्हाला दिलासा राहील सर.
नाही, मला डायरेक्ट फोन मला घेता येत नाही, कारण कंटिन्यू फोन चालल्यानंतर मी सिस्टीम मध्ये मला जसा वेळ मिळतो तसा मी फोन करतो सगळ्यांना.
हा. हो सर, आणि प्रत्येक क्लिपमध्ये सांगत जा. ठीक आहे, ते आता तुमच्या बरोबर सर, तुम्ही खूप मेहनत घेता ना सर.
हा,
पण कमीत कमी फसव फसवणूक नको व्हायला पाहिजे कोणाची.
नाही मग ते तेच सांगतो ना, फसवणूक होत असताना मी काय सांगितलं, माझ्याकडे माल आणा आणा हे कधीच माझा शब्द नाहीये.
हा, तुम्ही क- क- एक शब्द पण नाही बोलले तुम्ही. आणि व- तुम्ही फोन कोणाचा, तुमचा कोणताच माणसाचा फोन आलेला पण नाही आमच्याजवळ.
K. D. Choudhari म्हणून कधी फोन करणार नाही, पन्नास वर्षात फोन केलेला नाही.
नाही नाही, कधीच नाही.
हा, मी जाईल, बांधाव जाईल डायरेक्ट शेतकऱ्याकडे.
हो हो.
हा, तेवढी मेहनत घेतली आमच्या थोरल्या बंधूंनी घेतली. पाच लाख किलोमीटर गाडीचा प्रवास तीन वर्षात केला.
बापरे.
हा, पाच लाख महाराष्ट्रात. आणि आता मी मी स्वतः प्रवास करतोय वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये.
वाव. बरोबर.
हा, म्हणजे मला माल कमी आहे अशातला भाग नाही. तुम्ही व्हिडिओत पाहताय पूर्ण मार्केट फुल आहेत, तरी मला शेतकऱ्यांकडे जायचे, शेतकऱ्यांना जाग करत.
दुसरं काही नाही सर, मालाचं मोल मिळायला पाहिजे आम्हाला, बाकीचं काहीच नाही.
हो, ते मोल मिळालं पाहिजे. आणि मी हे जागेवर द्या म्हणतोय, व्यापारी पाठवतोय.
हो.
आज माझ्या मावस बंधूची बाग मी जागेवर द्यायला लावली. मी स्वतः उद्या त्या बागेत आहे. जागेवर द्यायला लावली, फक्त योग्य रेट मिळू द्या शेतकऱ्याला.
असं आहे का? बरोबर बरोबर.
हा, आता मी त्या उद्या बागेत आहे. मग एकशे पासष्ट रुपयांनी मागत होती.
हं,
मी तिथे गेलो, म्हटलं नाही द्यायची एकशे पासष्टनी, अजून थांबवाय, आपल्याला दोनशे पर्यंतची अपेक्षा आहे.
हां.
पण आता पाऊस थोडासा इकडे तिकडे झाला आणि जास्त दिवस व्हायला लागले.
अरे वा.
आज ती एकशे अठ्ठ्याऐंशी रुपयाला दिली, म्हणजे आज तेवीस रुपये किलोची वाढ.
हां.
ही मी दोन तीन दिवसात जाऊन आलो त्या बागेत, तेवढी वाढ झाली.
अरे वा. सर, आणि जर भेटला टाइम तर या आमच्याकडे, खूप म्हणजे डायरेक्ट यासारखं हाय पण इथं.
मी सांगितलं ना, मी एका शेतकऱ्यासाठी जर बीडला गेलोय तर पाच शेतकऱ्यासाठी माझी पाच पांडव आहेत, माझे पाच पांडव आहेत.
नाही पाच हां आणि खरंच आहे सर.
हा, मी येऊ शकतो, काळजी करू नका. पुढे नाशिकला आलो ना पुढच्या आठवड्यात राऊंड मारतो.
हां, चालेल सर, चालेल. लक्षात असू द्या हां सर.
हा, मी दुसरं सगळे दौरे कॅन्सल करतो आणि तुमच्याकडे येतो.
हो. ठीक आहे, लक्षात असू द्या हां.
हो, चालेल चालेल.
चालेल सर.
नाडशे, नाडशे गाव.
हां, नाडसे नाडसे.
लाडशे का नाडशे?
नाडसे नाडसे, N A D S C.
नाडशे. ठीक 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 ठीक.
हो, चालेल सर.
चालेल चालेल, मी करेल तुम्हाला फोन.
हो.
आणि तुम्ही एवढं आपुलकीने बोलला, एक कंपनीचे सतत फोन येत असताना जो शेतकऱ्यांना सगळ्यांनाच त्रास व्हायला लागलाय, पण तुम्ही पोटतिडकीने माझ्या पुढे मांडला की
हम्म प्रत्येक क्लिप मध्ये एक शेवटचा मुद्दा एकच मांडा सर. या लोकांचा खूप फोन येतोय आणि ठीक आहे, तुम्ही खूप तळमळ करतायत ना, तुमच्या भरोश्यावरच आम्ही राहायचं. आणि हे बघा, प्रत्येक शेत शेतकरी ऍक्टिव्ह नसतो सर. ऍक्टिव्ह नाहीच आहे शेतकरी. अं, ते म्हणजे आमचा दोन तीन शेतकऱ्यांचा, माझा ज- जवळजवळ पंधरा एक टन माल आता आहे सर. आणि थोडा म्हणजे काही बाकीच्या प्लॉटमध्ये अं, काळे ठिपके पडताय, बरोबर. नंतर मग सरांना विचारू काय करावं असं.
बर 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 बर. आपलं काय मार्केट बदललेलं नाही ते.
मी काय बोलतोय सर, आपलं टाटा शोरूम होतं मागच्या वर्षाला आलेलो मी तिथं. टाटा शोरूमच्या अगदी समोरासमोर ते मार्केट, जुनं मार्केट होतं तेच आहे ना?
हो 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 हो, तेच तेच तेच.
हा. आणि मी काय बोलतोय सर, सर्व माल आपला पाचशे प्लस साईज आहे.
बर बर.
आणि बाकीच्या मालाला एक टिपका सुद्धा नाही, एकदम क्लीन माल आहे.
बर.
मी काही व्यापारी बोलवणार नाही. मागच्या वर्षी व्यापारी बोलवला सर, इतकं रिजेक्शन, इतकं रिटर्न काढलेलं त्या लोकांनी.
हम्म.
त्यामुळे म्हणतो सरांना फोन लावून मग उद्यापासून करू काहीतरी सुरुवात.
काही अडचण नाही. आता दोन दिवस पाऊस चाललेला आहे ना, ओले माल काढू नका फक्त.
असं करू का?
आणि त्या दरम्यान एकदा मोकळं जाऊन या मार्केटला.
नाही सर, मी येणार म्हणजे कमीत कमी शंभर एक कॅरेट घेऊनच येणार आता. मला माहिती आहे तुमचं.
नाही.
<laughs>
आता आमच्याकडनं फोन होत नाही, जी ते फोन करतायत ते ते त्यांना त्यांना फोन करून काय अपेक्षा आहे आपल्याकडनं बाबा तुम्ही?
मी तेच ना सर, दिवसातून एक तो दोन वेळा फोन येतो त्यांचा.
बर बर.
मी तुमचा युट्यूब चॅनल रोज बघ बघतो ना, त्यामुळे म्हणतो सरांनाच फोन लावा आता.
हा. नाही नाही नाही, एक लक्षात घ्या, K. D. Choudhari म्हणून महाराष्ट्रात वीस वर्षात कधी फोन करण्याची वेळ आली नाही. स्वतःहून शेत शेतकरी आकर्षित झाला.
हा ना, मी रोज व्हिडिओ बघतो ना सर तुमचा.
मला सांगा, मंदिरात देव आपल्याला बोलतो का आपण मंदिरात जातो?
अहो तुम्ही साक्षात देवच आहे सर. <chuckles> मला सांगायची गरजच नाही आणि खूप कल्याणच हो तुमचं.
<laughs>
कल्याणच होईल तुमचं, आई शपथ घेऊन सांगतो. खरंच देव माणूस आहे तुम्ही.
<laughs>
तुमच्यामुळेच आम्ही टिकलोय सर.
बर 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 बर.
हम्म, खरंच टिकलोय.
अच्छा. <chuckles>
नाही नाही, आणि तुम्हाला मी भेटायला मागच्या वर्षी पण भेटलेलो, तुम्हाला आठवण नाही राहणार लगेच ना.
बर
आम्ही चार पाच शेतकरी आहेत सर इकडचे.
बर.
हम्म, कमीत कमी आता माझा पंधरा टन आहे, त्या लोकांचा पण वीस वीस बावीस टन आहे, असं चार पाच शेतकरी आहेत आम्ही.
गाव कुठलं तुमचं?
साक्री तालुका सर, धुळे जिल्हा.
बर. धुळे जिल्ह्याहून बोलताय.
हा. माझा माल तर एकदम क्लीन आहे, पाचशे प्लस आहे सर्व साईज, एकदम जम्बो साईज आहे.
ओके. काळजी करू नका. आज शेतकरी सगळा चिंतेत आहे.
हम्म.
अं, पाऊस
हो तेच ना सर, हे पाऊस चालू आहे ना, त्यामुळे थोडा घाबरलो सारखं जमीन.
पाऊस चालू आहे, घाबरायचं नाही. मी तुम्हाला धीर दिलेला आहे. चार दोन दिवस पाऊस येईल, निघून जाईल.
हा.
व्यापाऱ्यांनी अगोदरच जागेवरती बाजार पडले पडले हे केलेले आहे, कुठेही बाजार पडलेले नाहीत.
हो हो.
आणि अशा अवस्थेत आपल्याला कोण फसवते, त्यात वेगवेगळ्या कंपन्या येतात, आपल्याला फोन करतायत. उघड्या डोळ्यांनी पहा. आणि तिथं आपल्याला आता तुमचा तर विश्वास माझ्यावर आहेच, त्याबद्दल वादच नाही.
अ, खूप खूप हा.
पण आपल्याला फसवताना आपण किती अगोदर फसलेलो आहे शेतामध्ये एवढं कष्ट करून, त्याचं त्याचं मोल आलं पाहिजे.
खूप हा, बरोबर.
अक्षरशः डोळ्यातनं पाणी येते शेतकऱ्याच्या.
खरंच आहे ना सर.
हो.
अहो एकदम सुंदर माल म्हणजे शोकेस सारखं एकदम सुंदर माल, एकदम क्लीनच ठेवला आहे सर आतापर्यंत. पण कुठे कुठे टिपके दिसत आहे, त्यामुळे घाबरल्यासारखं होत आहे.
नाही नाही. हो का, मी कुठल्या व्यापाऱ्याचा पोरगा नाही, मी कुठल्या पुढ- पुढाऱ्याचा पोरगा नाही.
माहिती आहे ना सर, हो.
मी आहे शेतकऱ्याचा पोरगा.
बरोबर.
आणि शेतकऱ्याची दुःख ना शेतकरी शेतकऱ्याच्या मुलाला नाही कळणार, मग कुणाला? त्या एखाद्या कंपनीवाल्याला कळणार आहेत का?
नाही नाही, बरोबर. नाही नाही नाही.
हम्म.
नाही, त्यांचा आत्ता मग दिवसातून एक फोन तरी होतो असं आहे.
हा.
आणि ते काय बोलले सर, आम्ही ग्रेडिंग मध्ये तुम्हाला पन्नास ते साठ टक्के सूट देऊ, आम्ही मशीन मध्ये ग्रेडिंग करतोय, त्याच्यामध्ये ते चार्जेस पण नाही घेणार. अरे भाई तुझं नको बोलू तू, आम्हाला माहिती आहे म्हणते. त्या मग सरांना विचारू म्हणतो एक कन्फर्म काय करावं काय नाही.
मला एवढं वाईट वाटतंय की ही सूट देऊन आपली किती लूट होणार आहे ह्याचं अगोदर पहिल्यांदा मोजमाप केलं पाहिजे.
हा. बरोबर.
कारण मी आज ना कुठल्या गाडीवाल्याला कमिशन दिलं ना कुठं सूट दिली. फक्त फक्त माझ्या शेतकऱ्याने सूटबूट घालावं एवढी ताकद निर्माण करायची, एवढंच माझं स्वप्न आहे.
मला माहिती ना. हो. बरोबर. तुम्हाला माहिती आहे का सर, आपण डाळिंब कापून एका शेतकऱ्याचा वाढदिवस अ, साजरा केला होता बघा.
हो हो, त्या दिवशी तुम्ही होता का?
त्या हा हा, त्या दिवस मी होतो तिथं.
अरे वा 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 वा, छान.
<laughs> आपण बोललो, बऱ्याच टाइम बोललो. तुम्हाला काय आता दिवसातून हजारो शेतकरी भेटतात, त्यामुळे तुम्हाला लक्षात नाही येणार.
हो. हा.
<laughs>
नाही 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 नाही. तुम्ही बोल.
आम्ही पाच शेतकरी आहेत सर, कारण की इकडे मार्केटिंग नाही, मी तर व्यापारी बोलवणार पण नाही आणि बोलवणारच नाही. मागच्या वर्षी इतके त्या लोकांनी रिजेक्शन काढलं आणि वैतागून जातो ना सर, आपण माल काढायचा का त्यांना किती कटकट करायचं हो.
हा. हो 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 हो.
त्यामुळे मी एकच, आम्ही ते रोज बघतो तुमचा व्हिडिओ, रोज बघतो, त्यामुळे म्हणतो जाऊ दे, इथे काही कटकट घालायचं काही काम नाही.
हा. नाही, बरोबर आहे. पण काही अडचण नाही.
हम्म.
हो का, मला माझ्याकडं तुम्ही फक्त मेसेज करताय, मला फक्त सिस्टीम मधून मला दिसतंय की तुम्ही मला ट्राय केलेलं आहे. माझ्या
हो हो, तेच ना मग असं काय झालं, ब्लॅक लिस्ट मध्ये टाकतोय म्हणजे एक रिंग जाता कट होतोय.
हा, कारण ती सिस्टीमच आहे माझ्या फोनची. कारण डायरेक्ट फोन आले तर मी कामच करू शकणार ना, वेडा होईल अशी माझी परिस्थिती.
हा हा. हो हो, बरोबर आहे सर. हा हो सर.
आणि जेवढं ट्राय झाले तर दुपारी दोन वाजल्यापासून आता दहा वाजल्यात, माझे फोनच चालू आहेत.
पण एक सर, तुमचं त्या- तुम्ही आमच्याकरता तर भगवानच आहे, दुसरं देवाचं रूपच आहेत तुम्ही.
नाही हो, असं काही नाही.
नाही नाही सर, एकदम म्हणजे तुम्ही आता बोलले चला बुवा, करतो. आमचा पण एक अ, कृषी म्हणजे माझा चुलत भाऊचंच दुकान आहे, तो बोलला म्हणे थांब म्हणे दोन चार दिवस हे पाऊस उघडून जाऊ दे, मग काढ म्हणे.
हा.
एकच नंबर माल आहे सर, पाचशे प्लसच साईज आहे सर.
नाही, काळजी करू नका.
एकदम जम्बो माल आहे.
हा हा हा.
हा.
तुम्हाला बाजार भेटणार, या वर्षी पैसे होणार. त्यात का तुम्हाला एक सांगतो, माझ्या शेतकऱ्याला रात्र रात्र झोप लागत नाही.
बापरे, तेवढंच पाहिजे हो. हा. आता पण जागेच आहे ना सर, एकदम डायरेक्ट.
जागाचे आणि एवढं चोरट्यांनी लुटायचं, तिकडं रानडुकरांनी लुटायचं, पोपटांनी लुटायचं, परत रात्रीचा बिबट्या फिरतोय.
हा. जो एकदम बरोबर आहे सर, पोपटांनी पण इतकं नुकसान चालू आहे ना, डायरेक्ट हादरलो आम्ही पण.
हो. अशी अवघड परिस्थितीतून शेतकरी चाललेला असताना जर अजून संकटावर संकट आणि परत कुणीतरी बोलून बोलून आपल्याला न्यायचं आणि गोड गोड बोलून ह्याच्यात सुटन त्याच्यात सुटन, गाडीवाल्याला कमिशन, हे असले उद्योग जास्त काळ आपल्याला चालत नाहीत.
बरोबर.
आपल्या शेतकऱ्याची त्यांनी पोटं भरणार नाहीत. शेतकऱ्याला ताकद मिळवायची असेल तर त्याला रेटच मिळवून दिला पाहिजे.
अं, बरं सर, किती दिवस थांबू?
तुम्ही चार दोन दिवस थांबा, चार दोन दिवसात तुम्हाला चित्र पालटलेलं दिसेल.
हा. असं ना सर.
हो हो, फक्त पाऊस उघडू द्या, नाही रेट कडाडली ना मला सांगा.
फक्त ओले माल ओले मालमुळं थोडंसं पुढं जाऊन जरा सडतात, पण पाऊस येणार म्हणून अंदाजाने दोन चार दिवस अगोदर शेतकरी हातबल झाला आणि व्यापाऱ्यांनी कमी करायचा रेट प्रयत्न केला, पण अजूनही मार्केटमध्ये रेट कमी झालेला नाही.
चालेल. मी बघतो ना सर, मार्केटमध्ये अजूनही रेट कमी झाला ना.
हा, मग हे कुठल्या कुठल्या ज्योतिषाकडे जाऊन यांनी रेट पाहिला मंदीचा अगोदर?
<chuckles> बरोबर आहे.
हा,
एक एक तरी फोन राहतो सर त्यांचा.
नाही नाही मी
असं आहे आणि तसं आहे म्हणता यार, म्हणतो चला सरांनाच फोन लावू. मी लावणार नव्हतो या टायमाला, म्हणतो चला.
नाही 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 बरं झालं लावला.
हां.
आमच्याकडनं एक आपण डिजिटल सेवा करायची म्हणून आपण एका कंपनी बरोबर काम केलं, पण त्यांना असं वाटलं की आता शेतकऱ्यांचा डाटा आला आहे, चला फोन करून शेतकरी येतील. पण शेतकरी फोन करून जातील असं वाटतंय तुम्हाला?
बरोबर. नाही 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 हो, ते काय याच्यामध्ये काही दुरुस्त नाही होणार का सर? म्हणजे कमीत कमी हे लोक आपण फसवणूक हे बघा, आपण तर थोडंफार जाणकार माणसं आहे. तुमचा चॅनल सबस्क्राईब केलाय, नोटिफिकेशन तुम्ही दोन चार वेळा बोलले, पण त्या लोकांचा फोन आलेला तसं तसं म्हणतो चला कन्फर्म मी तर आता केलं, पण हे बाकीचं बिचारे गरीब शेतकरी फसून जातील ना हो सर.
हा. हम्म. हम्म. आता काय केलं पाहिजे मला सांगा. आता आपण कुठं केडी चौधरी म्हणून आपल्याकडे आली लोक, त्यांनी आपल्या बरोबर काम केलं.
नाही, त्यांना मी बोललो ना केडी चौधरी म्हणून बोलतो की हा हा बोलता ना ते लोक. हो हो.
केडी केडी चौधरींचं नाव वापरून जर तुम्ही शेतकऱ्यांना फसवणार असाल, हे योग्य नाही ना. त्यांना सांगा ना. आता मी जाहीर सांगणार उद्या ह्याच्या सुद्धा की केडी चौधरी
हा, मी तेच बोलतोय सर, तुम्ही उद्या एक क्लिप बनवा, त्या लोकांना म्हणजे शेतकऱ्यांना सांगा
हम्म.
ते असं असं ते केडी चौधरी पण हो बोलतायत. हा, आम्ही केडी चौधरी पण म्हणतो चला सरांना बोलू आपण.
नाही नाही, केडी चौधरींनी कुणाचं कोणतं नाव बदलायचं कारण नाही. पन्नास वर्षाचं ही रोपटं लावलेलं आहे, आम्ही वाढवतोय आणि ह्या पन्नास वर्षाच्या रोपट्याला आम्ही केडी चौधरीचं नाव बदलून दुसरीकडे जाणार नाही, जाणार नाही, दुसऱ्याचं नाव लावणारही नाही.
बरोबर.
ही असताना शेतकऱ्यांना विश्वास आहे आणि म्हणून तुम्ही आज एवढ्या रात्रीचा मला फोन केला की तुम्ही फसला जाताय का काय म्हणून मला डायरेक्ट माझ्या नंबरवर फोन.
बरोबर. हा, मी कन्फर्म केलं सर, म्हणतो चला आपलं काय की मागच्या वर्षी पण मी बऱ्याच अर्धा टक्के माल तुमच्याकडे विकला सर. चारदा चार चार वेळा आलेलो आहे.
हो हो हो. हम्म हम्म.
चार चार टन घेऊन आलेलो आहे ते पण.
नाही, काळजी करू नका तुम्ही. केडी चौधरींच्या बरोबर तेवढाच विश्वास ठेवून व्यापारी वर्ग आहे की जो देश आणि विदेशातला आपल्या बरोबर जोडलेला आहे वीस वर्षात, आणि तेवढाच शेतकरी आहे ना त्याच्या पटीने कितीतरी वाढत चाललाय, लाखोच्या आकड्यात गेलेला आहे.
बरोबर.
तो महाराष्ट्रातला नाही, कर्नाटक, आपल्या कर्नाटक, महाराष्ट्र, राजस्थान आणि गुजरातला शेतकरी.
बरोबर. आणि मी तर सर मी तर एक कन्फर्मच केलंय, या वर्षी व्यापारीच बोलवायचाच नाही. चला बुवा इथं काय मागितलं नाहीच बोलवायचा. खूप कठीण ते, कारण की ते लोक आहे ना काय भाषा करता, किती पण चार चार वेळा.
नाही नाही. हा.